श्रीराम. आपण ज्ञानेश्वरी पाहतो आहोत. 12व्या अध्यायाच्या श्रेयोही ज्ञानम अभ्यासात इथंपासून ज्ञानकांड सुरू होतं. ते 13वा अध्याय, 14वा अध्याय आणि 15वा अध्याय इथंपर्यंत संबंध ज्ञानकांड आहे. 13व्या अध्यायात प्रकृती पुरुष विचार आलेला आहे. प्रकृती काय, पुरुष काय, ज्ञान काय, अज्ञान काय, हे सगळं सांगितलं. पण साधनेच्या दृष्टीनं महत्त्वाचा हा 14वा अध्याय. आपल्याला ह्याच्यात काही व्हायचं आहे, काही करायचं आहे, म्हणून हा अध्याय साधनेच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. हा जो आहे याला गुणत्रय विभाग योग असं म्हटलेलं आहे. सत्व रज तम हे आपल्या साधनेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण आपल्याला जर हे ज्ञान, स्वरूप ज्ञान प्राप्त करून जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सत्वगुणवर्धिष्णू पाहिजे. आणि सत्वगुणवर्धिष्णू पाहिजे याचा अर्थ रजतम कमी केले पाहिजेत. आणि रजतम कमी याचा अर्थसुद्धा शुद्ध रजोगुण आणि शुद्ध तमोगुण हा देहाला आवश्यक आहे. पण शबल जो आहे, अशुद्ध जो आहे, तो आपल्याला कमी करायचा आहे आणि सत्वगुण वाढवायचा आहे. आणि सत्वगुण वाढवल्यानंतर देखील त्यातला देखील अहंकार जाऊन त्या तिन्ही गुणाच्या पलीकडे गुणातीत अवस्था आपल्याला प्राप्त करून घ्यायची. तर त्या तऱ्हेनं ह्या अध्यायातले महत्त्वाचा काय काय भाग आहे तो आपण फक्त बघूया. पहिलं नमन त्यांनी विस्तृत प्रमाणात दिलेलं आहे, चांगलं आहे, समजून घ्यायला हरकत नाही. पहिल्या श्लोकामध्ये त्यांनी म्हटलं आहे की जे आत्तापर्यंत सांगितले तेच पुन्हा परमभूया प्रवक्ष्यामि. कारण ह्याच्यात ते सांगतात सगळी जी इतर ज्ञानं आहेत ती स्वप्नवत ज्ञान आहेत. आघवी ती ज्ञाने मिथ्या स्वप्नवत होताची उदित आत्मज्ञान. सूर्य उगवला म्हणजे जशी सगळ्या तारका चंद्र वगैरे याचं काही किंमत राहत नाही, तसं आत्मज्ञान झालं त्याला बाकीच्या ज्ञानाचं महत्त्व फारसं राहत नाही. मग व्यवहारापुरता तुम्ही त्याचा उपयोग करा. तर हेच उदाहरण देतात त्यांनी अनेक गोष्टी दिलेल्या आहेत. आणि त्यापणे आपण हे वाचत असताना देखील लक्षात ठेवायचं की जिथे जिथं त्यांनी तैसे असं म्हटलेलं असेल ते वाक्य लक्षात घ्यायचं. बाकी उपमा आधीकडे पुष्कळ दिले आहेत, म्हणून आपण संक्षिप्त ज्ञानेश्वरीतसुद्धा बहुतेक ठिकाणी तैसे असं म्हणून तो जो एखादा सिद्धांत मांडतात, विचार मांडतात. जसं इथं बघा, तैसे आत्मज्ञान येता उदयास पावती लयास सर्व ज्ञान आहे. आत्मज्ञान उदय झाला, जसं जागृती आली की सगळं जे जे काय पाहिलं होतं ते स्वप्नात आहे म्हणून आपण त्याचा विचार सोडून देतो. तसं आत्मज्ञानी जे पुरुष असतात ते बाकी सगळ्या विश्वाच्या व्यवहाराकडे गौणत्वाने बघतात. ठीक आहे, चाललंय असं चालू, त्याला महत्त्व देत नाही. पहिल्या श्लोकात ते सांगितलं, तो महत्त्वाचा श्लोक आहे. आणि दुसरा श्लोक जो आहे त्याच्यामध्ये असा जो कोण झाला असेल त्याच्यावरतीच्या ओळी अतिशय सुंदर आहेत. बघा तुम्ही, दुसऱ्या श्लोकावरचं आहे, माझ्याची पूर्णत्वे तेही परिपूर्ण. भगवंत म्हणतात असा जो झाला तो मी जसा पूर्ण आहे ना तसा तोही पूर्ण होतो. नित्यपणे जाणं तेही नित्य, मी नित्य असल्यामुळे तोही नित्य झाला. अनंत आनंद स्वरूप साचार सत्याचा सागरच जाईसा मी गा तैसेच ते पारता. मी जसा आनंद स्वरूप आहे याचाच अर्थ असा की थेंब सागरात मिळाला की थेंबाचा सागर होतो आणि त्या सागराचे सगळे गुणधर्म त्या थेंबाला येतात. मग आपलं काम काय आहे? त्या सागराशी मिळून जाणं. त्याच्याशी मिळून गेलात की त्याचे जे गुणधर्म आहेत तेच त्या पुरुषात येतात. आणि म्हणून संत ही माझी रोपडी म्हटलेलं आहे. भगवंताचे सगळे गुणधर्म संतांच्यात येतात. हे सगळा दुसरा जो श्लोक आहे ह्याच्यातल्या पहिल्या ज्या काही ओव्या त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर तिसरा चौथा जो श्लोक आहे त्याच्यामध्ये ते प्रकृती पुरुष हा जो विचार आहे तो विचार त्यांनी सांगितला आहे की मी पिता, ही प्रकृती, ही माता, त्याच्यातून विश्व हे बाळक जन्माला कसं आलं, असं सगळं ते वर्णन त्याच्यावर केलेलं आहे. ते काय आहे हे समजून घेण्याच्या दृष्टीनं उपयोगी आहे, साधनेच्या दृष्टीनं नव्हे, पण हे समजून घ्यायला पाहिजे म्हणून. आणि मग पाचवा श्लोक जो आहे त्याच्यात त्यांनी सांगितलं एक प्रकृती तीन गुणाची बनलेली आहे आणि त्यामुळे तो जीव या तीन गुणात सापडतो. वस्तुतः जीव अखंड मुक्त आहे. अखंड मुक्त असलेला जीव या देहाच्या नादी लागल्यामुळे या तीन गुणात सापडतो. मग सहावा श्लोक जो आहे त्याच्यात त्यांनी सत्वगुणात देखील सापडतो कसा याचं वर्णन सुंदर केलेलं आहे. म्हणजे मी चांगला आहे, मी ज्ञानी आहे, मी सुखी आहे, विद्यावान आहे, म्हणजे मी चांगला आहे असं म्हणण्यामध्ये सुद्धा मी चांगला आहे हे देखील आरोपित आलं त्याच्यावरती, या उपाधी आल्या सगळ्या. वस्तुतः मी आनंदरूप असताना मी आनंदात आहे असं म्हणणं ही सुद्धा उपाधी आलेली आहे. बोलताना आपण सहज म्हणतो मी आनंदात आहे किंवा असं म्हणतो, पण वस्तुतः गुळाने जसं म्हणावं मी गोड आहे, मी गोड आहे सांगायला नको, गोडच आहे तो. पण जोपर्यंत हा सत्वगुणाचा अहंकार आहे तोपर्यंत तो गुणाच्या पलीकडे जात नाही. म्हणून हा जो सहावा श्लोक आहे हा सगळा नीट लक्षात घ्यावा की एखादा मनुष्य आम्ही चांगलं खातो, चांगलं पितो, बोलताना सांगतो, ते करावं, पण त्याचा अहंकार असू नये, सहजच चांगलं असावं. म्हणून हा सहावा श्लोक लक्षात घ्यायचा. आणि सातवा आठवा श्लोक जे आहेत ते रजोगुण कसा आहे आणि तमोगुण कसा बांधतो, म्हणजे आपण कसे आहोत हे कळण्यासाठी ते बघायचं की इथं आपण आहोत रजोगुणात तमोगुणात, आणि आपल्याला आता सत्वगुणाकडे जायचं आहे, म्हणजे कुठं आहोत आणि कुठं जायचं आहे हे कळण्यासाठी हे श्लोक समजून घ्यायचे. त्याच्यानंतर त्यांनी नवव्या श्लोकात सरळ सांगितलं की सत्वम जेव्हा एका ठिकाणी म्हटलं आहे की एक गुण वाढतो आणि दुसरे दोन गुण त्यावेळा दबलेले असतात. दिवसभराच्या कामात सुद्धा आता आपण कसं अगदी सात्विक आहोत, आता आपल्याला भज्याची आठवण नाही आहे, सिनेमाची आठवण नाही आहे, आणि आता प्रवचन ऐकतो. म्हणजे आत्ता आपल्यातला सत्वगुण वर्धिष्णू झाला आहे. आता आपल्याला वाटतं की जवळजवळ आपण उडी मारून आत्मरूपच व्हायचं शिल्लक राहिलेलं आहे, अशा एका बोधात आपण आहोत. हां, पण पुन्हा घरी गेलो, इथून बाहेर पडलो की रजोगुण सुरू झाला. आणि मुलं जर का घरामध्ये वेडीवाकडी वागत असली तर त्याच्यावर तमोगुण, तुला इतके वेळा सांगितलं तू ऐकत नाहीस का वगैरे, तमोगुण आला तिथं. त्याही वेळेला तुमचा सत्वगुण कसा टिकतो ते बघायला पाहिजे. आणि म्हणून 11व्या श्लोकामध्ये त्यांनी म्हटलं आहे की सत्वगुण वाढला तर काय होतं, सर्वद्वारेषु देहेस्मिन प्रकाश उपजायते. सत्वगुणाचं लक्षण आहे, सगळ्या इंद्रियातून, मनातून, बुद्धीतून सत्वगुणाचा प्रकाश पडायला लागतो. म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की अंतरात प्रज्ञा ओतप्रोत भरोनी फाकत चोहीकडे. सर्वेंद्रियांच्या ठिकाणी विवेक जागृत असतो. हातपाय देखील डोळस होतात. काय करायचं हाताने, काय करायचं नाही, पायाने कुठं जायचं कुठं जायचं नाही. इंद्रियात विवेक जागृत असतो, म्हणजे काय पाहणार, काय पाहायचं नाही, काय बोलायचं काय बोलायचं नाही, हे करायचं, ताबडतोब निर्णय होतो त्याच्या ठिकाणी. हे नाही, हे आपल्याला करायचं नाही. म्हणून सत्वगुणाचं जे वर्णन केलं आहे तो 11वा श्लोक जो आहे तो महत्त्वाचा आहे. आणि पुढे 14व्या ह्याच्यात त्यांनी जे म्हटलं आहे, यदा सत्वे प्रवृद्धे तू प्रलयं याती देहभृत, तो म्हणजे त्यातला 11वा श्लोक विशेषतः त्याच्यावरचं जे निरूपण आहे ते जास्त लक्षात ठेवायचं. त्याच्यावर विस्तृत त्यांनी दिले. आणि बाकीचं जे रजोगुण आहे ते वाचावं आणि हे आपल्याला काढून टाकायचं आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पुढे जे आलेलं आहे सत्वात, आता सत्वानी काय होतं, 17वा श्लोक बघा, त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे सत्वात संजायते ज्ञानम, एवढं लक्षात ठेवायचं. सत्वगुणामुळे ज्ञानाचा प्रादुर्भाव होतो. ज्ञान जर व्हायचं असेल तर सत्वगुण असल्याशिवाय नाही. रजोगुणी आणि ज्ञान झालं संभवत नाही. मग रजोगुणाने काय होतो, लोभ, आणि तमसाने तमोगुणाने प्रमाद. सारखं चुकलं माझं, चुकतच असतो तमोगुणी मनुष्य, प्रत्येक गोष्टीत चुकतच असतो. आणि सत्व हे असेल तर ते असेल तर ज्ञान होतं. म्हणून 17व्या श्लोकात पहिला हा जो शब्द आहे की सत्वात संजायते ज्ञानम, म्हणजे ज्ञान वस्तुता आपल्याजवळच आहे, आतच आहे, पण ते प्रगट जर व्हायचं असेल तर प्रकृती जितकी सात्विक होईल तितकं ते ज्ञान प्रगट होईल. पण त्या सात्विकाचा सुद्धा एक पडदा असतो, तो पडदासुद्धा दूर झाला म्हणजे तो गुणातीत अवस्थेत गेला. म्हणजे काय आपल्याला व्हायचं आहे हे लक्षात घ्यायचं, म्हणून हा 14वा अध्याय महत्त्वाचा आहे. सत्वगुणाची लक्षणं सांगितली ती आपण पुन्हा पुन्हा वाचली पाहिजेत, आपल्यात येत आहेत का. म्हणून 18व्या श्लोकात ते म्हणतात ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था. आपल्याला साधकाला ऊर्ध्वगती जर पाहिजे असेल, जीव इथं आहे त्याला ऊर्ध्वगती पाहिजे, सत्वगुण पाहिजे. सत्वगुण असेल तर ध्यानाला बसलाय शांतपणे वर जातो, सहज बसला तरी दोन. मग ऊर्ध्वगती जर मिळायची असेल तर सतमध्ये तिष्ठंती राजसा, बाकी तमोगुणी खाली जाणार आहे.
आता 19व्या श्लोकात त्यांनी म्हटले, आता प्रस्तुत हे बोलणे, हे तुला जे काय आहे हे सगळं तुला मी गुणांचं वर्णन केलेलं आहे. तिथून पुढे त्यांनी एक दोन श्लोक सोडले. जन्म मृत्यू जरा दुःखैर विमुक्ता अमृतम, ह्या सगळ्यातून जर मोकळा झाला तर सहजच अमृता, आत्मा अमरच आहे, अमृतत्व त्याला मिळवायचं नाही आहे, पण तो स्वतःला समजतो की मला मृत्यू आहे, मला दुःख आहे, आहे. त्याला जाणीव करून द्यायची की बाबा ज्याला मृत्यू वगैरे जे आहे तो देहाला आहे, ते तू नाहीस, तू अमर आहेस. हे पुन्हा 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 ठसवण्यासाठी सांगितलेलं आहे की ह्याच्यातून आपल्याला बाहेर पडणे आणि अमृतत्व प्राप्त होतं. याचा अर्थ जे त्याचं मुळात होतं तेच त्याला प्राप्त होतं. कुठून आणून द्यायचं नाही त्याला अमृतत्व. अरे तू अमृताचं पुत्र आहात, विवेकानंद म्हणा, तुम्ही अमृताचेच पुत्र आहात, अमर आहात, अमर आहा अमर आहा असं म्हटलेलं आहे. पण आपल्याला ते माहिती नसल्यामुळे, कुणी सांगितलं नसल्यामुळे, आणि जरी आपल्याला सांगितलं असलं तरी आपण ते झाल्याशिवाय महत्त्वाची गोष्ट आहे, आपण ते झाल्याशिवाय खऱ्या अर्थाने अमर होत नाही. कारण जेव्हा म्हणून खरी परीक्षा शेवटीच होते. म्हणून संत देखील म्हणतात, सांगत नाही शेवटपर्यंत काय होईल कुणास ठाऊक. त्यावेळेला मृत्यू आणि देहव्याधी झाल्या म्हणजे हा बोध टिकतो का नाही टिकत, का त्यावेळेला आपण म्हणतो होई नका देहाला काही झालं तरी मी आहे, त्यावेळेला अतिशय अवघड असतं. देहाला जेव्हा अत्यंत यातना होत असतात त्यावेळेला नाही म्हटलं तरी लक्ष त्याच्याकडे जातं, त्यावेळेला बोध टिकणं कठीण जातं. म्हणून हे जे सांगितलं ते 20व्या श्लोकात सांगितलं. नंतर पुढे अर्जुनाने प्रश्न विचारला तिथे की 20व्या श्लोकाच्या शेवटी त्यांनी म्हटलं आहे, म्हणून मी ताते म्हणे गुणातीत. गुणातीत कुणाला म्हटलं? अखंड जागृत स्वरूपी जो. गुणातीताची व्याख्या काय आहे? अखंड स्वरूपाच्या ठिकाणी जागृत आहे, म्हणजे तो गुणाबरोबर खाली आला नाही आहे. मग आता गुणांचा वापर करतो का नाही? गुणांचा वापर तो करतो, सत्वगुणाचा वापर करतो, रजोगुणाचा करतो, तमोगुणाचा करतो, पण तो त्याच्यापासून अलिप्त असतो आणि त्या गुणांना तो वापरतो, त्याच्यात सापडत नाही. ह्या दोन्हीतला फरक आहे. गोंदवलेकर महाराज भांडत असत त्यावेळेला त्या गुणांचा वापर करायचा, ती व्यक्ती तशी आली आहे ना, पण त्यावेळेला त्याच्याशी वागाय, पण ह्यांचा बोध खाली येत नाही. आणि म्हणूनच ते जे पंचकोशाचं सांगितलं, बुद्धी आणि शेवटचा आनंद, त्या कोशापर्यंत तो गेला पाहिजे. पहिले जे तीन कोश आहेत त्याच्यामध्ये तो धडपड धडपड करीत असतो, नाना गोष्टी त्याच्या सुरू असतात. बुद्धीच्या कोशापर्यंत गेला की पुष्कळसा तो स्थिर होतो. आनंदाच्या कोशापर्यंत गेला आणि आनंदाचा कोश देखील जायचा आणि आनंदरूप व्हायचं, मग मात्र तो कधी खाली येत नाही. मग तो कोणत्याही परिस्थितीत जरी असला तरी त्याचा बोध ढासळत नाही, त्या परिस्थितीला तो तोंड देईल, पण त्या ठिकाणी पक्का राहतो. म्हणून ते आनंदमय कोशापर्यंत आपल्याला गेलं पाहिजे.
तर म्हणे गुणातीत असं त्यांनी सांगितलं. आता अर्जुनाला प्रश्न आला, गुणातीत शब्द नवीन ऐकला, आता त्यांनी गुणातीत कैसे ओळखावे, जसा स्थितप्रज्ञ काय म्हटल्यानंतर स्थितप्रज्ञ दुसऱ्या अध्यायात म्हटलं, तसं तिनं इथे विचारलंय की गुणातीत म्हणजे हा काय प्रकार आहे, ओळखायचा कसा गुणातीत आहे. तर ह्या पुढच्या जे 3-4 श्लोक आहेत म्हणजे 22, 23, 24 पासून 25, 26 हे सगळे गुणातीचं वर्णन करणार आहे. त्यामुळे हे लक्षात, हे सगळे गुण महत्त्वाचे काय आहेत श्लोक, तर आपल्याला काय व्हायचं आहे हे कळण्याच्या दृष्टीने समजून घ्यायचं. ह्याच्या बघा कसं म्हटलं त्यांनी, प्रकाशंच प्रवृत्तीच मोहमैवच पांडव न देष्टी संप्रवृत्तानी न निवृत्तानी कांक्षती. अमुक एक असावं, मिळालं नाही म्हणून राग आला, मिळालं म्हणून हे झाला. म्हणजे ही जर आपण लक्षणं बघितली तर स्थितप्रज्ञाची लक्षणं, भक्ताची लक्षणं, ज्ञानीपुरुषाची लक्षणं, गुणातीताची लक्षणं, ही सगळी लक्षणं एक येतात, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी मांडली आहेत. त्यामुळे एकदा ती लक्षणं कळली केव्हा तरी तो अभ्यास करा, ही सगळी लक्षणं नुसती एका बाजूला काढायची आणि मग आपल्या लक्षात येईल हे मानापमानयो तुल्यम म्हटलेलं आहे त्यांनी, तुल्य निंदा स्तुतिर्मनी म्हटलं आहे. याचा अर्थ तो जीव अशा एका ठिकाणी जाऊन बसतो की ज्या गोष्टीमुळे सामान्य मनुष्य हिडविडला होतो, इकडं तिकडं धडपड धडपड त्याची सुरू असते, त्याचा त्याला स्पर्शच होत नाही. मी स्वामीजींना नेहमी म्हणायचे बोलताना, मला असं वाटतं की एखाद्या व्यक्ती घरात जाऊन सुरक्षित बसली, म्हणजे बाहेर ऊन आहे का पाऊस आहे का थंडी आहे, त्याचा काही संबंध त्याच्याशी येत नाही. तसा हा स्वरूपाच्या ठिकाणी सुरक्षित आहे, खाली काय चाललंय किंवा आकाशात उंच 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 गेला गुरुत्वाकर्षणाच्या पलीकडे, म्हणजे खाली तुमच्या विश्वात भूकंप आलाय का पूर आलाय का आणखी काही झालंय, आकाशाला जसा त्याचं काही लेप नसतो तसा हा गुणातीत पुरुष किंवा तो भक्त, तो ज्ञानी अशा एका स्थितीत असतो की ते सगळं बघत असतो काय जे असेल ते. त्याला वाईट वाटलं ते काय लोक अज्ञानी आहेत म्हणून त्याला वाईट वाटतं, त्यांची कीव येते, पण त्याचं दुःख त्याला स्पर्श करू शकत नाही. म्हणून इथं जे त्यांनी म्हटलेलं आहे ते बघा, उदासीन वदासीनो गुणैर्यो न विचाल्यते. त्या गुणात म्हणजे तो सापडत नाही, त्या गुणाबरोबर फरफटत नाही. अमुक एकाचा वापर करायचा करतो आपण, जसं स्वयंपाक करताना तिखट वापरतो, मीठ वापरतो, पण त्याचा आपल्याशी संपर्क येऊन देत नाही. किंवा जसं म्हणते ऑपरेशन करणारा डॉक्टर असतो, असा ऑपरेशन करतो लांबनं, त्याचा स्पर्श स्वतःला होऊ देत नाही, देतो का? तसं संसारात राहायचं, सगळं काही करायचं आहे पण सगळ्यापासून पूर्ण अलिप्त, त्याचा माझ्याशी काही संबंध नाही. ते कर्म आपण अलिप्तपणाने केलेलं आहे आणि ते कर्म देखील त्या व्यक्तीच्या कल्याणासाठी केलेलं आहे, त्या व्यक्तीच्या हितासाठी केलेलं आहे. कुणाला रागावलं असलं, कुणाला काही शिक्षा जरी समर्थांनी केलेली होती प्रसंगी, तरी कशासाठी म्हणालात तर त्याच्या हितासाठी, त्याच्या कल्याणासाठी, त्याचा त्याच्यामध्ये कुठेही संबंध नाही. आपण जरा रागावलं की सारखं जन्मभर तो डोक्यात ठेवलेलाच असतो. अहो काल झालं ना ते, अजून रागावलेलेच तुम्ही, तसेच रागवलेले, कारण ते बसले अजून डोक्यात आतमध्ये. असं नाही, तात्पुरती त्याची रिॲक्शन आहे. म्हणून हे जे म्हटलंय बा, गुण गुण कार्य तैसा गुणातीत सापडेना गुणी कौतुके दुरुनी पाहे तया. कौतुकाने पाहतो काय जे चाललेलं आहे ते, कौतुकाने. काय चाललंय वा, काय संतापलाय मनुष्य, काय करावं याला, असं गमतीनं बघायचं, गमतीनं. हां हां, कौतुक आहे शब्द बघा कसा वापरलाय. वर्ते सत्कर्मात सत्वगुण जाचं, सत्व चांगली एखादी गोष्ट झाली तर ते म्हणतात सत्वगुण आला, वर्धिष्णू झाला. एखादी कर्मप्रवृत्ती आली, ठीक आहे, रजोगुण आलेला दिसतोय, कर्म करतोय. पण त्या सगळ्याकडे म्हणूनच त्याच्या तोंडातून हे मी केलं असा शब्द कधी येत नाही. प्रकृतीकडून केलं गेलं आणि ती प्रकृती म्हणून चांगली करायची, म्हणजे त्या प्रकृतीकडून जे केलं जाईल ते जगाच्या कल्याणाचंच असेल, वेडवाकडं करणार नाही. म्हणून तो बघा. त्याच्यानंतर 24वा बघायचा, समदुःख सुख स्वस्थ. स्वस्थ कशात? समदुःख सुख, दुःख आलं तरी तसं, सुख आलं तरी तो स्वस्थ आहे, स्वरूपाच्या ठिकाणी स्थित आहे. समलोष्टाश्म कांचना, सुवर्ण असलं काय आणि माती असली काय, ढेकूळ सारखंच दोन्ही. पण त्याला तर दोन्हीचं महत्त्व नाही आहे. म्हणजे स्वप्नात जसं आपण म्हणतो ना, साधा आपण हा तर उदाहरण रोजचं आहे का नाही खरं म्हणजे. स्वप्नात लॉटरी लागली, जागे झाल्यानंतर बघतो खिशात 5 रुपये नाही, त्या लॉटरीचा उपयोग काय आपल्याला? तसं ह्या सगळ्या व्यवहारातल्या जे सुखदुःख आहे त्याचा माझ्याशी काही संबंध नाही आहे, इतका अलिप्त आहे. तुल्य प्रिया अप्रियो, प्रिय अप्रियाच्या बाबतीत सारखा. धीरस्तु तुल्य निंदात्म संस्तुती, निंदा स्तुती काही जरी झाले त्या द्वंद्वात तो सापडत. द्वंद्वात आपण सापडलो ह्याचाच अर्थ आपण देहभावावर आलो. कुठल्याही विकारात आपण सापडलो ना, मुळात जाऊन आपण त्या गोष्टीचं जर चिंतन केलं ना, तर कुठल्याही विकारात आपण सापडलो की समजावं आपण देहभावावर आलो. कोणताही विकार न होता निर्विकार स्थिती, निर्विचार आणि त्याच्या पलीकडे जाऊन निर्विकार, कोणत्याही विकाराचा त्याला स्पर्श होत नाही आहे. आणि म्हणून ही निर्विचार निर्विकार स्थिती आपण पहिल्यांदा ध्यानामध्ये मिळवायचा प्रयत्न करायचा आहे. क्षण दोन क्षण, तासभर बसला ना जरी तरी त्याच्यात एक क्षणसुद्धा मिळणं अवघड असतं. पण तो त्याच्यात मिळवायचा आणि तो जो मिळालेला क्षण आहे तो सबंध व्यवहारामध्ये त्याच्यावर परिणाम झाला पाहिजे. की ती शांती, तो क्षण सारखा आपल्या दिवसभराच्या कामामध्ये तो अनुस्यूत पाहिजे, तर त्याचा उपयोग आहे. म्हणजे योगाची समाधी झाल्यानंतर ही ज्ञानाची समाधी, ज्ञानाची समाधी याचा अर्थ ध्यानामध्ये मी छान होतो बा, उठल्यावर बघा काय झालं ते. मग झोपेतही छान होतात तुम्ही, तुम्हाला झोप लागली ते तेव्हा घर अगदी शांत होतं, उठल्याबरोबर बघा सुरू झालं व्याप. असं नाही उपयोगी. जी स्थिती त्या ह्याच्यात होती झोपेमध्ये शांत, ती जागी झाल्यानंतर राहते का? नाही राहत. कारण निद्रेमध्ये मन लीन पावत नाही, ते लीन पावतं ते प्रकृतीत. त्यामुळे जन्मभर झोपून देखील आपण तसेच राहतो. पण ध्यानामध्ये लीन होतं ते स्वरूपात, त्यामुळे बदलत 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 तो एक अशी स्थिती येते की एरवीसुद्धा मन शांत आहे, निवांत दीपवत असं म्हटलंय, निर्वात दीप. ज्योत जशी आहे अशी हालत नाही, शांत आहे. काही येतो तिथं, प्रसंग काही घडो, शांत राहते का, तिथं आपली परीक्षा असते. म्हणून त्यांनी म्हटलंय बघा, मान अपमानयो तुल्यम मित्र अरिपक्षयो, मित्र आहे का शत्रू आहे, दोन्ही ठिकाणी सारखाच आहे. असं का होतं असं जर बघितलं तर आणखीन एक विचार लक्षात येतो की मित्र आणि शत्रू, बघा तुम्ही विचार करा, ही जी आहे हे कशामुळे आलं? त्याच्या प्रकृतीमुळे. रावण हा रावण का ठरला आणि हा राम का ठरला, काय फरक होता? दोन हात दोन पाय डोकं सगळं सारखंच होतं. पण त्याची जी प्रकृती होती तमोगुणी रजोगुणी, त्या प्रकृतीमुळे दोघांच्यात भेद झाला. दोघांच्यातलं अधिष्ठान अधिष्ठान एकच आहे का नाही? म्हणून रामातला राम जसा पाहायचा तसा रावणातलाही राम पाहता आलं पाहिजे. बघा मी काय म्हणते. आणि त्यासाठी काय व्हायला पाहिजे? अधिष्ठानभूत दृष्टी व्हायला पाहिजे. हे स्वामींच्याशी माझं नेहमी बोलणं व्हायचं, ते असं होतं तसं होतं. म्हटलं त्याला स्वामी एकच उपाय आहे, अधिष्ठानभूत दृष्टी झाल्याशिवाय हे बदलणार नाही. आणि ती अधिष्ठानभूत दृष्टी व्हायला त्या अधिष्ठानाच्या ठिकाणी आपण ध्यानामध्ये बसता आलं पाहिजे. आणि इतर वेळा देखील वागताना बोलताना उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते अनुसंधान अखंड ठेवलं पाहिजे, सवयच केली पाहिजे सारखी. आणि अगदी खरा अभ्यासच करायला लागतो हा. आता मी स्वतः असं सहज बघते, असं गॅलरीतनं हिंडत असताना एखादी व्यक्ती येते, नको असते मला ती बोलायला, मग तिला टाळण्यासाठी मी थोडा वेळ आत येते, ती खालून वर गेली की मी बाहेर येते. पण मला असं वाटतं त्यावेळेला की हे देखील आपलं बरोबर नाही, ती आल्यानंतर आपल्याला तशीच्या तशी स्वीकारायला पाहिजे. पण गंमत अशी होती, ती आली की काहीतरी बोलत राहती, ते मला नको असतं, मी माझ्या तंद्रीत असते. अशा वेळेला ते येऊन काहीतरी घरातलं सांगत राहिले की ते नको असतं.
पण म्हणजे प्रत्येकाकडे पाहताना प्रकृती म्हणून चांगदेव 65 तेच आहे, प्रकृती बाजूला सारून माझ्यातला मी आणि त्यातला मी हे दोन्ही एक आहेत असा बोध आला पाहिजे. हा सारखा ठसवत राहायला पाहिजे, अगदी कुत्र्या मांजरात सुद्धा. त्याच्यात सोपा आहे एक वेळ, पण नको असलेला मनुष्य समोर आल्यानंतर तो आणि मी एक आहे हा बोध ठसवणं अतिशय अवघड आहे. आणि तसा जर ठसला तर मग संतच झाला तो. पण त्याची प्रॅक्टिस ही सारखी आधीपासून करायला पाहिजे, त्यावेळी होणार नाही. बघा आता मित्र आरिपक्षयो सर्वारंभ परित्यागी हा फार महत्त्वाचा शब्द आहे. गुणातीतस्स उच्यते. कुणाला गुणातीत म्हटलं? सर्वारंभ परित्यागी. कुठलंही काम तो करत नाही असं नाही, सर्व कामं करायचे आहेत, पण त्याचा आरंभ मी केला ह्याचा परित्याग केलेला आहे. आता ती एक गोष्ट सांगतात ना, मंत्र्यांना बोलावलं <coughs> खेडेगावात उद्घाटनासाठी, ते येणार म्हटल्यानंतर रस्ते बिस्ते सगळे छान केले वगैरे. म्हटलं कशाचं उद्घाटन? नदीचं उद्घाटन करायचं आहे म्हटलं. आता नदीचं उद्घाटन काय करायचं, नदी वाहतीच आहे. तर म्हणजे त्याशिवाय ते मंत्री येणार नाहीत आणि त्याशिवाय आपले रस्ते नीट होणार नाहीत, म्हणून आम्ही ठरवलं की नदीचं उद्घाटन करायचं. तसे सर्वारंभ परित्यागी, अरे त्याने विश्व प्रारंभ केलेला आहे, तो हे सगळं नेतोय, त्याच्यात तू कसला आरंभ करतोस? म्हणून आपण पुष्कळ ह्याचा प्रारंभ आम्ही करणार आहोत. अरे तुम्ही कसला प्रारंभ? म्हणून सर्वारंभ परित्यागी. कुणी जर म्हटलं तुम्ही हे करता आहात तर पाहिजे, अरे मी काय करणार आहे, त्यांनी सुरू केलेलं आहे. एवं प्रवर्तितम चक्रम, त्या चक्रामध्ये मी बसलोय कुठंतरी, बस याच्याकरीच महत्त्व नाही. बघा <clears throat> त्याला गुणातीत म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी एक 26वा श्लोक अत्यंत महत्त्वाचा आहे. मांचयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतीतेनान ब्रह्मभूयाय कल्पते. <clears throat> अव्यभिचारी भक्ती केली पाहिजे. अव्यभिचारी भक्ती ह्याचा अर्थ तोच एक आहे, मी नाहीच, अशी एकरूपतेनं भक्ती करणं. आपण त्याच्यापेक्षा वेगळा आहे असं समजणं ही व्यभिचारी भक्ती झाली. त्याच्याशिवाय मी नाहीच आहे, मी त्याच्यात पूर्ण लीन झालेलो आहे. आणि मी जर लीन झालेलो आहे तर मी असं करणार आहे, माझं असं मत आहे. मत कुठलं आलं? तुला मतच नाही आहे. तो जे करील तशात तू जायचंयस, असं झालं तसं, तसं झालं तसं. कुठंही स्वतःचा तिथे आविर्भाव, अस्तित्व ह्याची जाणीव देखील असता कामा नये. असं व्हायला पाहिजे. असा जर असेल, व्यभिचार सांडोनी सर्वथा माते उपासता भक्ती होगे, <coughs> तर मग तो तिन्ही गुणाच्या पलीकडे जाईल. कारण मग तो गुणात अडकतच नाही ना.
असं असं झालं, ठीक आहे, त्यांनी केलं, परमेश्वराने माझ्याकडनं करून घेतलं, मी गुणाच्या अधीन नाही कुठे झालो. म्हणून हा श्लोक महत्त्वाचा आहे, त्याच्यावर बरंच विवरण केलेलं आहे त्यांनी. आणि शेवटचा श्लोक आहे, ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य धर्मश्च. तर त्या ठिकाणी म्हटलं आहे पहिल्याच याच्यामध्ये, ब्रह्म हे ज्याला म्हणतात ती माझीच मूर्ती आहे. ब्रह्म ब्रह्म ज्याला तुम्ही म्हणता ना, कुठं आहे ब्रह्म? मला बघा. <coughs> रामकृष्ण म्हणत, राम हे म्हणत असत, कोणते रामे, मला नाव विचारलंय, रामेश्वर बघा असंच नाव आहे, नाव लक्षात येणार, मी आलं म्हणजे सांगेन. प्रोफेसर होते ते. अरे तुला देव पाहायचं आहे ना, पहा ना मला, मला देव दाखवा. रामतीर्थ, स्वामी रामतीर्थ, मला देव दाखवा म्हटल्यानंतर म्हणजे अरे तो देव पाहायचा आहे ना, पहा ना मला, हे बघ मी आहे. एखाद्या वाटेला अहंकार सांगतात, तोच सांगू शकतो ज्याला ही खात्री आहे की मी तोच आहे. लक्षात आलं? ब्रह्मणो ही प्रतिष्ठाहम, ब्रह्म ज्याला म्हणतात ना, अरे ती माझीच मूर्ती आहे, भगवंत सांगतात तिथे. ब्रह्म तुला कळणार नाही एरवी कसा आहे आणि काय आहे म्हणून. म्हणून ब्रह्म जर पाहायचं असेल तर ह्या परब्रह्माला पहा. आजच टीव्हीवर एक त्यांनी सांगितलं होतं बोलताना की परमेश्वर दर्शन होतं वगैरे काही खरंच नाही, परमेश्वर आपल्याशी बोलतो वगैरे असं म्हणतात, ते सगळं खोटं आहे, याच्यात काही अर्थ नाही वगैरे प्रवचन चाललं होतं. मी मुद्दाम ऐकत असते काही वेळा की कशा तऱ्हेचं बाहेर इंटरप्रिटेशन केला जातं. मग रामकृष्ण जे म्हणत होते ती माझ्याशी बोलते रामा काली माता, ते चुकीचं आहे. स्वरूपानंदांना जे दर्शन झालं ते चुकीचं आहे. आता तुम्हाला झालं नसेल याचा अर्थ ते होतच नाही असा त्याचा अर्थ नाही आहे. पण असं विधान करणं धाडसाचं आहे खरं म्हणजे. परंतु असा गोंधळ होतो. ती माझ्याशी बोलते ह्याचा अर्थ, किंवा जनाबाई जे म्हणते तो माझ्याबरोबर दळू कांडू लागतो याचा अर्थ एका बाजूला जनाबाई बसली आणि एका बाजूला कृष्ण बसले असं सिनेमात दाखवतात. तसं नव्हे, जे मी दळते असं मी म्हणते ना ते तोच दळतोय, तोच तर आत बसलाय, नाही तर मी कोण आहे इथे? जे चैतन्य ह्या देहातून खेळताय आणि ते जे काही काम होत आहे ते तोच तर करतोय. हा बोध आहे, हा कळत नाही. मग असं वाटतं कृष्ण कसा आला दळायला तिथे, का काय करायला आलाय? वस्तुतः आपण सगळं जे बोलतोय, स्वामींचंच काल वाक्य होतं, प्रत्येकामध्ये ती ज्योत प्रकाशितच आहे. आड येत आहे ते आपलं मन, ते तुम्ही स्वच्छ करा, प्रकाश आपोआप बाहेर पडतो. शुद्ध प्रकाश आहे. ती काच जी काळी तांबडी झाली आहे ना रजोतमाची, पुसून टाका सगळं. ती जर पुसलीत ना तर आतला प्रकाश सहज बाहेर. मग आपल्याला करायचं काय? साधना साधना म्हणून हेच करायचं आहे. ती काच पुसायची आहे. चष्म्याची काच आपण फडक्याने पुसतो, पण ही काच पुसायला जन्म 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 जावे लागतात ते विकार पुसायचे. सकाळी आधी पुसून आपण स्वच्छ केलो, लगेच कोणतरी दुसरी व्यक्ती आली, त्याला अहो मग ते सकाळी पुसलं त्याचं काय झालं? काही नाही. साधी फरशी पुसलेली जरा वेळाने स्वच्छ राहत नाही. हे तर मनाचे विकार आहेत जन्मजन्माचे, कसे पुसले जाणार? पण तेच काम आपल्याला करायचं आहे. ते केलं त्याला साधना म्हणतात. म्हणून इथं त्यांनी जे म्हटलं आहे सगळं, तैसे मज ऊन ब्रह्म नाही भिन्न, मीच परिपूर्ण ब्रह्मरूप. हे भगवंतच बोलू शकतात. ते कसं आहे? नित्य जे निष्कंप पार्था धर्मरूप सुख जे अमोप अद्वितीय, आघवे अज्ञान नाहीसे करून ज्ञान तेही लीन होये जेथे, सर्व सिद्धांताचा असे जो शेवट तेची मी प्रगट परब्रह्म. हे सगळा शेवटचा श्लोक आहे की ज्ञान अज्ञान, अज्ञान पुसण्यासाठी ज्ञान घेतलं आणि ते ज्ञान देखील माझ्यात लीन होऊन गेलं. ज्याच्यात लीन होऊन जे पाठीमागं राहिलं तोच मी परब्रह्म मूर्तिमंत आहे. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन मा वृधः कस्य स्वित्थनम्. ओम शांती शांती शांती.